नमस्कार मित्रांनो, ऑनलाईन शिक्षक बदल्या 2025 संदर्भात आणखी एक महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, थंबनेल आपण बघितलेलं आहे, आंतरजिल्हा शिक्षक बदल्या 2024-25चं वेळापत्रक आलेलं आहे. तर मित्रांनो, जिल्हांतर्गत ज्या शिक्षक बदल्या होणार आहेत त्या संदर्भात अगोदरच वेळापत्रक आलेलं होतं आणि ते पोर्टलसुद्धा सुरू करण्यात आलेलं आहे. आणि आता आज दिनांक 28 फेब्रुवारी 2025ला शासनाकडून आंतरजिल्हा शिक्षकांच्या बदल्या करण्यासंदर्भात वेळापत्रक जारी करण्यात आलेलं आहे. तर अत्यंत ही महत्त्वाची अपडेट असणार आहे. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठीशाळा.कॉम या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आंतरजिल्हा शिक्षक बदल्या 2024-25 बाबत अत्यंत महत्त्वाचं शासन परिपत्रक आलेलं आहे आणि त्या अंतर्गत आंतरजिल्हा ज्या बदल्या होणार आहे शिक्षकांच्या, त्याचं वेळापत्रक त्या शासन परिपत्रकामध्ये दिलेलं आहे. सोबतच काही महत्त्वाच्या सूचनासुद्धा दिलेल्या आहे. तर याची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. तर महाराष्ट्रातील शिक्षकांच्या आंतरजिल्हा बदल्यासंदर्भात अत्यंत महत्त्वाचं हे जे परिपत्रक आहे मित्रांनो, हे आज दिनांक 28 फेब्रुवारी 2025ला शासनाच्या शिक्षण विभागाकडून निर्गमित करण्यात आलेलं आहे. तर बघा, संपूर्ण सविस्तर माहिती आता आपण जाणून घेणार आहोत. महाराष्ट्र शासन, ग्रामविकास विभाग, मुंबई. तर बघा, प्रति मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद सर्व आणि मे विन्सिन्स IT services private limited, Pune. विषय बघा, अत्यंत महत्त्वाचा विषय आहे, आंतरजिल्हा बदली 2024-25 बाबत. तर संपूर्ण सविस्तर माहिती आता आपण जाणून घेणार आहोत. महोदय, जिल्हा परिषदेअंतर्गत कार्यरत शिक्षक संवर्गाच्या आंतरजिल्हा बदलीसाठीचे सुधारित धोरण शासनाच्या 23/5/2023 रोजीच्या शासन निर्णयान्वये निश्चित केलेले आहे. सदर शासन निर्णयातील तरतुदीनुसार ऑनलाईन आंतरजिल्हा बदली सन 2024-25 राबवण्याकरिता खालीलप्रमाणे वेळापत्रक निश्चित करण्यात येत आहे. तर मित्रांनो, ऑनलाईन आंतरजिल्हा ज्या बदल्या होणार आहे त्याचं आता हे वेळापत्रक असणार आहे आणि या वेळापत्रकानुसार ऑनलाईन आंतरजिल्हा बदल्या शिक्षकांच्या होणार आहे. तर बघा, अनुक्रमांक जिल्हा परिषद व Venice IT services private limited यांनी करावयाची कार्यवाही आणि कालावधी अत्यंत महत्त्वाचं हे असणार आहे. तर बघा, शिक्षकांची माहिती पोर्टलवर अद्ययावत करणे 10 मार्चपर्यंत करायची आहे. त्यानंतर जिल्हा परिषदांनी बिंदू नामावल्या तपासून घेणे व पोर्टलवर बिंदू नामावल्या व रिक्त पदांची माहिती अपलोड करणे दिनांक 11 ते 13 मार्च. त्यानंतर शिक्षकांना ऑनलाईन पोर्टलवर अर्ज भरण्याची सुविधा देणे दिनांक 14 मार्च ते 20 मार्च. तर हा टप्पा महत्त्वाचा असणार आहे. शिक्षकांना जे ऑनलाईन पोर्टलवर अर्ज भरायचे आहे त्याकरिता जवळपास 6 दिवस देण्यात आलेले आहे आणि ते असणार आहे 14 मार्च ते 20 मार्चपर्यंत. त्यानंतर अर्जाची पडताळणी होणार आहे 21 मार्च ते 25 मार्च, 5 दिवस. त्यानंतर न्यायालयीन प्रकरणी विभागीय आयुक्ताकडे अपील दाखल केलेल्या प्रकरणी बदलीबाबतचे स्पष्ट आदेश असल्यास या प्रकरणी प्रथमतः तपासून प्राधान्य देणे यासाठी 2 दिवस असणार आहे, 26 ते 27 मार्च. आणि त्यानंतर आंतरजिल्हा बदली प्रक्रिया पूर्ण करणे यासाठी असणार आहे 28 मार्च ते 6 एप्रिल, जवळपास 8 दिवस ही प्रक्रिया चालणार आहे. त्यानंतर तर मित्रांनो, हे जे वेळापत्रक आहे, या वेळापत्रकानुसार हे बदली प्रक्रिया, आंतरजिल्हा बदली प्रक्रिया होणार आहे. तर बघा, उपरोक्त वेळापत्रकाबरोबर खाली महत्त्वाच्या बाबी आपल्या निदर्शनास आणण्यात येत आहे. तर काही महत्त्वाच्या सूचनासुद्धा दिलेल्या आहे. यापूर्वी आंतरजिल्हा बदली झालेल्या तथापि संबंधित जिल्हा परिषदेकडून अद्यापपर्यंत कार्यमुक्त न केलेल्या शिक्षकांची पदे आंतरजिल्हा बदली झालेल्या जिल्हा परिषदेने ऑनलाईन पोर्टलवर रिक्त दाखवू नये. त्यानंतर दिनांक 23/5/2023च्या शासन निर्णयातील तरतुदीनुसार आंतरजिल्हा बदलीसाठी पात्र असलेल्या शिक्षकांनाच पोर्टलवर अर्ज भरण्याची संधी देण्यात यावी. त्यानंतर ज्या जिल्हा परिषदेमध्ये एखाद्या प्रवर्गामध्ये मंजूर पद संख्येपेक्षा अतिरिक्त शिक्षक कार्यरत असतील, अशा शिक्षकांची अतिरिक्त संख्या ऑनलाईन पोर्टलवर दर्शवण्यात यावी. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आंतरजिल्हा बदली 2024-25 बाबत अत्यंत महत्त्वाचं परिपत्रक, महत्त्वाचं आदेश शासनाच्या ग्रामविकास विभागाकडून निर्गमित करण्यात आलेला आहे. आणि यामध्ये जे जे वेळापत्रक आहे, कोणत्या वेळापत्रकानुसार कशा पद्धतीने या बदल्या होणार आहे, त्याचं वेळापत्रक यामध्ये देण्यात आलेलं आहे. तर अत्यंत महत्त्वाची ही अपडेट असणार आहे शिक्षण विभागाची. तर ज्योत्स्ना अर्जुन, कक्ष अधिकारी, महाराष्ट्र शासन यांच्यातर्फे हे परिपत्रक निर्गमित झालेलं आहे आणि हे परिपत्रक आज दिनांक 28 फेब्रुवारी 2025ला निर्गमित झालेलं आहे. तर शिक्षण विभागाची अत्यंत महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतली. अपेक्षा आहे आपणाला ही माहिती समजलेली असेल, व्हिडिओ आवडलेला असेल. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि मराठीशाळा.कॉम या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा व्हिडिओ असेल एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.